सन्माननीय रमेशजी पानकर साहेबांचा सन्मान आपण करतोय. गणेश चाळके साहेबांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल. रमेशजी पानकर साहेबांचा सन्मान गणेशजी चाळके साहेबांच्या शुभ हस्ते आपल्या मुख्य मंचावरती संपन्न होतोय. विशेष सन्मान आपल्या मुख्य मंचावरती या ठिकाणी संपन्न होतोय. रमेश पानकर साहेबांचा विशेष सन्मान या ठिकाणी गणेश चाळके साहेबांच्या शुभ हस्ते आपल्या मुख्य मंचावरती या ठिकाणी संपन्न होतोय. कुंभवडे संघ आपण आपला अतिरिक्त खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा. फलंदाजांची नावं कळणं गरजेचं आहे. कुंभवडे टीम अर्जुन आणि नितेश जोडी मैदानावरती आहे. पुन्हा एकदा एका धावेचा प्रयत्न आहे, दुसऱ्या देखील धावेचा प्रयत्न झालाय आणि दोन धावा या ठिकाणी प्राप्त होतील. सन्माननीय रवींद्रजी चाळके साहेब आपण पाहतोय श्री ठाणोबा विठ्ठलाई देवी क्रिकेट क्लब ठाणेवाडी संघाचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय. सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचे आधारस्तंभ सन्माननीय बाबा सोलेकर साहेब त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान आपण संपन्न करतोय. यावेळेस देखील फटका चांगला आहे, एक धाव प्राप्त होईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का हा प्रश्न आहे. एकच धाव प्राप्त झाली आहे आणि आणखी एका धावेने धावफलक पुढे जाईल. तीन धावा धावफलकावरती आहेत, तीन धावा धावफलकावरती. बॅकफुटला गेलेत, बॅकफुटला जात असताना बॅकफुट पंच तुम्ही पाहताय. एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये बॉल आलाय, तोपर्यंत एक धाव प्राप्त होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. चार धावा धावफलकावरती आहेत. Four runs on this scorecard, चार धावा धावफलकावरती.
गोलंदाज राजू आहेत बॉलिंग ट्रॅकवरती. धावफलकावरती धावा आहेत चार. चार धावा धावफलकावरती. आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. आणखी एक बॉल डॉट. चार धावा धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा राजा आहे बॉलिंग ट्रॅकवरती. अपील झाली आहे पंचांकडे. व्हाईट बॉल, अवांतर धाव या ठिकाणी प्राप्त होईल. पाच धावा धावफलकावरती आहेत. वाईडच्या माध्यमातून अतिरिक्त धाव प्राप्त होईल. पाच धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस देखील आपण पाहतोय लॉफ्टर केला हवेमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक बनलेत फक्त दर्शक. It's out of the park. षटकार. अकरा धावा धावफलकावरती आहेत. Eleven runs on the score card. अकरा धावा धावफलकावरती. गोलंदाज राजा, बॅटचं एज लागले थर्डमॅन क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय. एक धाव प्राप्त झाली आहे. धावफलकावरती धावा आहेत बारा. षटक क्रमांक एकचा खेळ पूर्ण झालाय. धावफलकावरती धावा आहेत बारा. Twelve without loss. षटक क्रमांक एकचा खेळ पूर्ण झालाय. धावफलकावरती धावा आहेत बारा. सेकंड राऊंडची ही आणखी एक महत्वपूर्ण सामना. बारा धावा धावफलकावरती आहेत. Bhimjyot cricket club Kumbhavade B team बारा धावा पहिल्या षटकामध्ये बनवल्यात. चांगली बॅटिंग पाहायला मिळाली. सन्मानजनक धावसंख्या उभारावी लागेल या सामन्यामध्ये त्यांना देखील. बारा धावा धावफलकावरती आहे. Twelve without loss. गोलंदाज ओमकार आहेत गोलंदाजी ट्रॅकवरती. पहिला बॉल डॉट आलाय. बारा धावा धावफलकावरती आहेत. ट्वेल्व.
यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न आहे. एक धाव मिळेल बाईकच्या माध्यमातून. तेरा धावा धावफलकावरती आहेत. Thirteen runs on the score card. तेरा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे. ओमकार बॉलिंग ट्रॅकवरती. यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न आहे. बाईकच्या दोन धावा लेग बाईकच्या पुन्हा एकदा प्राप्त झाल्यात आणि दोन धावेने धावफलक पुढे जाईल. पंधरा धावा धावफलकावरती आहेत. फिफ्टीन विदाउट लॉस. पंधरा धावा धावफलकावरती आहेत. Fifteen runs on the score card. पंधरा धावा धावफलकावरती. यावेळेस देखील बॅकफुटला गेलेत. फटका हवेमध्ये आहे आणि झेल टिपलाय. फलंदाज बाद, विकेट. सन्माननीय अनिकेत दादा किळसकर यांचा देखील सन्मान आपण करतोय. दादांना विनंती, आपण या मंचावरती. पंधरा धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा देखील होऊ शकतात तिथे. गॅपमध्ये बॉल. दोन धावा कंप्लीट होत आहेत. दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. सतरा धावा धावफलकावरती आहे. Seventeen loss of the one wicket. गोलंदाज ओमकार बॉलिंग ट्रॅकवरती. सतरा धावा धावफलकावरती आहेत. सेव्हन्टीन. खर तर हाफ वॉली होता हा बॉल आणि जबरदस्त टायमिंग आहे. लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये हा बॉल ट्रॅव्हल झालाय. पंचांचा निर्णय आलाय. यावेळेस धावा मिळतील चार चौकार.
हाफ वॉली होता आणि खरं तर बॉलच्या लाईनमध्ये बॅट स्विंग खूप कमालीचं पाहायला मिळालं, टायमिंग पाहायला मिळालं. एकवीस धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. एकवीस धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Twenty one loss of the one wicket. गोलंदाज रैना बॉलिंग ट्रॅकवरती एक धाव इथे प्राप्त होईल. स्क्वेअर लेग रिजन मधून एक धाव प्राप्त झाली आहे. बावीस धावा धावफलकावरती. Twenty two loss of the one wicket. बावीस धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. Twenty two loss of the one wicket. Full toss ball होता, इथे मात्र फलंदाज चुकलेत. धावबाद स्वरूपामध्ये विकेट आली आहे, फलंदाज बाद. एक धाव प्राप्त झाली आहे. तेवीस धावा धावफलकावरती आहेत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. Twenty three loss of the two wicket. Naveen batsman अक्षय मैदानावरती. आणखी एक ball dot. Twenty three loss of the two wicket. यावेळेस देखील बॉल हवेमध्ये आहे. एक धाव तर कंप्लीट करण्याचा प्रयत्न आहे. बॉल बराच काळ हवेत राहिला. क्षेत्ररक्षक देखील बॉल खाली पोहोचले. दोन धावा पूर्ण झाल्यात आणि दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत पंचवीस दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. Twenty five loss of the two wicket. Play and miss. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. डॉट बॉल. पंचवीस धावा धावफलकावरती.
फलंदाज धावबाद झालेत, रनआउट स्वरूपामध्ये विकेट आली आहे. एकूण धावफलकावरती धावा आहेत पंचवीस, सव्वीस धावांचे टार्गेट असेल मोसम संघासमोर. निर्धारित तीन षटकां तीन षटकांमध्ये सव्वीस धावा त्यांना बनवायच्या आहेत. अठरा बॉलमध्ये सव्वीस धावांची आवश्यकता आहे. अठरा बॉलमध्ये सव्वीस धावांची आवश्यकता आहे. चला ओपनिंग प्लेअर मैदानावरती पाठवा मोसम संघ. बाळूमामा स्पोर्ट मानचावाडा संघाचे संघनायक आपल्याला विनंती आहे, आपण टॉससाठी यायचं आहे. सह्याद्री इलेव्हन एडवन जुगाई संघाचे संघनायक आपल्याला विनंती आहे, आपण टॉससाठी यायचं आहे. अदरवाईज प्रतिस्पर्धी संघाला टॉस विन दिला जाईल.
चला टॉस संपन्न केला जाईल. सह्याद्री इलेव्हन एलेव्हन जुगाई आणि बाळूमामा स्पोर्ट मानचा वाडा या दोन संघांदरम्यान टॉस केला जातोय. पहिला बॉल फटका चांगला आहे. इथे धावा किती मिळतील ही गोष्ट महत्वाची. एक धाव तर पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा अगदी सहज प्राप्त होतील. चांगली रनिंग बिटवीन the wicket, दोन धावा प्राप्त झाल्यात. दोन धावा धावफलकावरती आहे. Wide ball, one for the ओव्हरची warning देखील दिली गेली आहे गोलंदाजाला, त्यासोबत वाईड देखील आहे. तीन धावा धावफलकावरती. नो बॉल, पुढचा बॉल फ्री हिट असेल. एकूण चार धावा धावफलकावरती आहेत. Next delivery will be free hit.
दोन धावांचा प्रयत्न आहे. दोन धावा अगदी सहज प्राप्त होतील. दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. सहा धावा धावफलकावरती आहेत. Six without loss. Extra cover region मध्ये extraordinary stroke. What a shot that is. Shot of the tournament. Sixer. Square leg region मध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. बॅकवर्ड पोझिशन मध्ये एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे देखील आहे. दोन धावा तर प्राप्त झाल्यात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. तीन धावा पूर्ण झाल्यात. चौथ्या धावेचा देखील प्रयत्न सुरू आहे आणि चार धावा या ठिकाणी प्राप्त झाल्यात. सोळा धावा धावफलकावरती आहेत. सिक्स्टीन विदाउट लॉस. सोळा धावा धावफलकावरती. सोळा धावा धावफलकावरती आहेत मोसम संघाच्या. जबरदस्त टायमिंग. स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल झाला. एक धाव कंप्लीट झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न पुन्हा एकदा झालाय. दोन धावा अगदी सहज प्राप्त होतील. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे. तीन धावा पूर्ण झाल्या. चौथ्या धावेचा देखील प्रयत्न होईल का? आणि चौथ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय. चार धावा पुन्हा एकदा प्राप्त होतील. वीस धावा धावफलकावरती आहेत. सहा धावांची आवश्यकता आहे. वीस धावा धावफलकावरती आहेत. Twenty runs on the score card. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे. धावफलकावरती धावा आहेत वीस. फुलर लेनचा बॉल होता, त्यावरती एका धावेची प्राप्ती होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. एकवीस धावा धावफलकावरती. बारा बॉलमध्ये पाच धावांची आवश्यकता आहे मोसम संघाला.
बाळूमामा स्पोर्ट मानचावाडा संघ निर्णय सांगा विनंती आहे. क्षेत्ररक्षण त्यांनी निवडलेलं आहे. पुढच्या सामन्यामध्ये सह्याद्री इलेव्हन एळवण जुगाई आणि बाळूमामा स्पोर्ट मानचावाडा या दोन संघांदरम्यान पुढचा सामना असेल. तीन षटकांची ती देखील मॅच असणार आहे. सेकंड राऊंडची शेवटची मॅच. यावेळेस टायमिंगला जवाब आहे. क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने, परंतु बनले दर्शक आणि ही मॅच फिनिश केली आहे राजाने त्याच्या टीमसाठी आणि पोहोचलेत पुढच्या फेरीमध्ये, बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल झालेत. मोसम संघ या ठिकाणी विजयी झालाय. विजयी संघाचं अभिनंदन आणि पराभूत संघाचं देखील कौतुक. या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभागी झालात, चांगला खेळ तुमच्या माध्यमातून देखील पाहायला मिळालाय. Next match Sahyadri eleven Elwan Jugai आणि त्यांच्या विरोधामध्ये बाळूमामा स्पोर्ट मानचावाडा. बाळूमामा स्पोर्ट मानचावाडा संघाने टॉस जिंकलाय. प्रथम ते करतील क्षेत्ररक्षण.